जाणी आपली पुराय जीण खातीर गोंयच्या हिता खाती, खाती अस्तित्वा खातीर ओपिनियन पोल धरून भाषा आंदोलन धरून मा, माध्यमाचो विषय धरून जेन्ना जेन्ना गोंयच्या हिताचे जेन्ना जेन्ना प्रश्न आला तेन्ना आपले आ, आ, आपले विचार व्यक्त केल्यात जे अभ्यास वृत्तीन अभ्यास विचार व्यक्त केल्या ताणी हालीसरच आपल्या युट्यूब चॅनलाचे गोंयचे मुखेलमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत हांणी केले स्टेटमेंट पोर्तुगी पुर्तुगीजांनी साडे चारशे वर्सां फक्त तीन आ, तीन तालुके आशिले तातले तज्य केले आणि हेरकडे करुना हो एक मुद्द आणि ताचे पहिली शिवशाही चल ताई व जो तो खोडून फोडून खातीर ताणें आपल्या युट्यूब चॅनलाचेर ताचो एक समाचार घेवपी असो आपलो युट्यूब प्रोग्राम दवरिल्लो ताणें मुद्दे मांडिल्ले ताणें रेफरन्सीस दिले इतिहासकार कितें म्हणतात तें सांगिल्लें आणि ते पब्लिक डोमेन आशिल्लें ताची प्रतिक्रिया म्हणून काल एका पंचे वर्साचो वयस्क असा मनीस जो हाचे पहिली ह्या तालुक्या ह्या कॉन्स्टिट्युंसीचा लोकप्रतिनिधी म्हणून जो जाणें वाव केला आणि साहित्यिक एक समाजसेवक म्हणून असा ताच्या वचून ताणें पळय जो शाब्दिक आणि मानसिक ताचो निशेध करपा खातीर आमी हांगा जमल्यात आणि आमकां दुःख भोगता की अशा ह्या वयार ह्या मनशाक हे दीस पळचे पडटात आणि आमकां दिसता की हे तरेची हुल्लढबाजी ही कोणाच्या जायना मु कारण काल राती झाले तरी आज मेरेन ताचेर कांयच प्रतिक्रिया वतीन सरकारावतीन जे जो जबाबदार ताचे कडल्यान येवंक ना म्हणत हो विषय असा तो आम्ही एक प्रतिनिधी म्हणून हांगा जमल्यात आणि हची खंडण करतात हालीसरात तांकां जर ही लोकशाही म्हणजे ह्या लोकांनी लोकशाहीचे घालो घालपाचो प्रयत्न केला आणि प्रत्येक हा स्वातंत्र्य असा लोकशाही दिता विचार व्यक्त करपाचे आणि विचार फट न जाल्यार ताका प्रतिउत्तर दिवपा खातीरूय लोकशाही पद्धत असा ती ताणी आपणवची आशिली अशी येऊन घराकडे रातीच्या वेळार ते बी हां वीर म्हणता काय भित्रे म्हणपाचो तो एक व्हडलो प्रश्न रातीच्या वेळात येऊन तांकां विषोप प्रयत्न करतात ताचो आम्ही खरपणान निशेध करतात गोयभर हालीसर फतवे काढपाची संस्कृती तयार झाल्या अमक्या धर्मातल्या कडेन व्यापार करचे न्ही अमक्या प्रांतातल्या लोकांकडे कडेन व्यवसाय वेवसाय करचो न्ही हे लोकशाही ही लोकशाहीचे पद्दतीन पडटा काय किती होय सरकारन ह निर्णय आसा आम्ही अपेक्षा करता की सरकारन हाचेर बेगोबेग ह्या लोकांक अटक करची कारवाई करची ना जो पण जो, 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 जो त्रास जावंक हेर Uh, उदय बाबा मनपी उदयबाबांच्या विचारांक मानपी लोक जे असे मागी त्यांना तोंड दिवचे पडतं त्यांच्या क्रोधात म्हणजे मागता की डॉ प्रमोद सावंत हाणे की बेगोबेग ह्या मनशांचे कारवाई करची उदय बाबान जे पण रेफरंसिस दिल्या जे संदर्भ दिल्या ते गोय सरकारचे गॅजेटीरांनु असा म्हणत समजा तर उदय बाबान मांडल्या ते चुकीचे असा जर गोय सरकार मांडलं ते चुकीचं असं त्याचा अर्थ जाता आणि एका लोकप्रतिनिधी एका स्टेटीचं राज्याचं मुखेली जेव्हा चुकीचं इतिहास चुकीचे स्टेटमेंट करतात ते काउंटर करप हे आमकां हक्क दिल्लो आसा म्हणटकच आम्ही फाल्या अपेक्षा करता की आज मेरेन ह्या तरणाटे जे कोण आयल्ले तांचेर कारवाई जावची तांकां अटक जावची आणि फाल्यां आम्ही साडे चारांक सुमार उदय बाबाला थंय निषेध सभा दवरल्या कारण आमकां खूप कडल्यान कॉल येतात की कितें करतात उदय बाबाकडे उदय बाबाकडे लोक इतले येवपाक लागले आणि तुम्ही योगी बसतली कितें सो so, आम्ही अपमान सोसून घेऊन ना फिषेध सभा आसतली मडगवा कार्निवल आशिल्ल्या कारणान आम्ही ती लोहि मैदान घेऊन शकना आणि ती उदय बाबाल्या घरा मुखारूच तेन्ना मागता मागतात जांकां आपलो आ, आ, राग व्यक्त जाय जात आपलो पाठिंबो व्यक्त करूंक जाय जाल्यार त्या मुखार मुद्दम ह्या निषेध सभे घेऊचे <laughs> हा प्रकाश नाईक कोकणी राखणदार मंच निमंत्रक अक्षरमेळ सावेरे हजो अध्यक्ष आणि कोकणी लेखक संघाचा एक एक्झिक्युटीव मेंबर काल जे किती झाले ते तुम्हाला सगळ्यांना खबर असा एक कोणतरी मनीस ग्रुप ग्रुप घेता एक पंगड घेता आणि येतात थं दहा वरांचे रात्री सगळी उद्या भागेर वचून हुज्जत घालता ते आम्ही सगळे पळला म्हाका एक प्रश्न पडटा या लोकांक इतिहास सारको खबर ना काय कितें इतिहास खबर जाल्यार हे इतके उलचे नाशिले कारण वर्सां पुर्तुगीज हांगा पोर्तुगीज हंगायले धा वर्सां आनी आणि जल्म, जल्म जन्म जालो जाणा शिवाजी महाराजांचो जन्म सोळाशे तिसाक जालो म्हणजे एकशे वीस लेट जन्म आयलो पुर्तुगीज आयल्या उपरांत आणि तो केन्ना आयलो ताजो ताजो जो मृत्यू आसा तो सोळाशे अंशात जालो म्हणजे तो पन्नास वर्स जगलो तीस ते अयशी आणि निमाणे तीन वर्सां वर्सांतर ताची दुयेसात गेली हे इतिहास सांगता आमी सांगना अशें जर आसा जाल्यार ताणें पयलो जो गड घेतला तरण तो एकोणीशे सोळाशे शेचाळीसात शे म्हणजे ताजे जे, जे, जे कारकिर्द आशिल्ली ती फक्त तेत्तीस वर्सांची आशिल्ली एकतीस वर्षांची सॉरी एकतीस वर्षांची आशिल्ली कारण निमें तीन वर्सां वर्सं दुये आशिल् अशा गोंयांत आयलो कितलो तो हा स्थायी झाला स्थायी जाऊ ताजे कडेन भरपूर हे ताका मुगला मोगला कडल्यान त्रास आशिल्ले मुगल साम्राज्य आशिल्ले औरंगजेब कडल्यान ताका त्रास जाताले तो हांगा एक दिसा खातीर दोन दिसा खातीर म्हयन्यांतल्यान एकाद्रो एक दीस आयला असताना आणि ताणें धर्मांतरण रोखले कारण तो मुळात झालाच सोळाशे तीस म्हणजे हांगा पोर्तुगीज आयल्या उपरांत एकशे वीस वर्सां उपरांत ताजो जन्म झाला आणि ह्या लोकांक हे आम्ही जर सांगत जाल्यार ते पडचे ना आणि वस्तुस्थिती कितें आसा ती समजून जाय पहिली आणि इतिहास जाय नाना नेन ताने उदयाबाबत आरोप आसा असा तरेन तो उलयल्लो असा ताका कोणी अधिकार तो हिंदूंचा ताका दिला हिंदूंचं हा सांगूंक सोदतां ज्या विशीं तो उलयता त्याच हिंदूंनी संत ज्ञानेश्वराचो छळ केला त्याच हिंदूंनी संत तुकारामाचो छळ केला संभाजी राज्यात धरून दिवसात सुद्धा तेच हिंदू आशिल्ले ह्याच प्रवृत्तीचे लोक ते ह्या प्रवृत्तीचा खर निषेध करता आणि जर असे झाले असत जर लक्षात कोकणी समाज वगी बसू बुसु, बसचना बुसु, कोकणी समाज उदय बाबा फाट्यान आणि कोकणी चळवळी जे कोण असले जनमत पासून त्यांचा हंगा सहभाग असा जनमत कौल जाऊ नशिल् गोय वेगळे उरचं नाशि जनमत कौला उपरात कोकणी घटनेच्या आठव्या परिषदात त्याच्या पहिली कोकणी साहित्य अकादमीची मान्यता त्या उपरांत खऱ्या गोयकार चळवळ चळवळी राजभास चळवळ घटने घट घटक आमच्या घटकराज्य दिवपाची चळवळ किंवा गेट घालपाची चळवळ ह्या खातीर गोंय वेगळे उरला हे तांकां खबर असू जे व कालचा पैसा भूगोता आणि किती उल षी पंच्याऐंशी षायशी वर्षांच्या एका जाण्टेल्या हाची संस्कृती संस्कृती मनशाची संस्कृती कशी दिसते जात संस्कार हो बापाय कडेन आवय कडेन असोच असंच काय कितें असो प्रस्न म्हाका पडलो म्हणटकच ह्या गजालीचो हांव खर निशेध करता ह्या म्हणजे ज्यो हांवें संस्था झाल्या त्या संस्था वतीन आनी एकूण सगळ्या कोंकणी समाजा वतीन हांव उलोवंक सोदता की ह्या मनशांचो हे जे कोण आयल्ले तांचो खर निशेध करता आनी मुख्यमंत्र्याक अपील करता हांव की इमिजिएट जर समजा रामा काणकोणकर एखाद्या पुरतो म्हणून पुरचं म्हणून जर सांगता ताका अरेस्ट जाता चोवीस वरां भीत जाल्यार ह्या मनशांक सगळ्यांना जाता इतले बेगीन अरेस्ट जाऊ आणि आसा मुख्यमंत्री कितें पावल घेता ते सांगूंक जाय हो पळय हो मुद्दो आसा तो लोकशाहीचा असा म्हणटकीर हातून फक्त कोकणीच लोक न्ही तर खूब जाण जे मराठी आणि हे भाषिक तांकां सुद्दां ही तर ही पद्धत आवडूंक ना एक मनीस मुद्दे मांडत त्या मुद्द्यां विचारांनीच जाप जाय हो भाषेचो प्रश्न नी लोकशाही भितर दिल्ले आमचे हक्क असा ते आमच्या बजावून मेटले का हेबी घालून गुंडशाही झुंडशाही ही लोक लोकांची विरोध बंद तोंडां बंद करतले हो प्रश्न मुखार असा आम्हाला सगळ्यां शिवाजी बा बाबतीत सगळ्यांना आदर असा ताण जे महाराष्ट्रा भात काम केलं जर मराठा राज्या भीत काम केलं त्याचा आदर असा पण जसे उदयबाब म्हणतात की ताचो तसं गोयाभर काय संदर्भ ना, ना, ना तो बेश्टी ती इतिहास थोपू नका खरे नी हे जे मांडा समजा तुमचेकडे तुमची बाजू असा ते संदर्भ दियात आणि तुम्ही आम्हाला ते आम्ही थारायतली ना ओपन चॅलेंज करतात त्या विराजात जो काल बोवाळ तो आणि हे बरेपणान की तू यो हो, तुझी किती इतिहासात इतिहासिक जाणीव आसा पळय तू यो हो, आम्ही ओपन तुजे खातीर डिबेट दोरता हो, एकेवटेन बुधयबाब आणि तू तुगेले चार पंडित हाड आणि गोयंत शिवाजी, शिवाजी कितें कितलो वावरा कितले कि वावर आशिल्लो कितलें ताणें धर्मांतर बंद केले कितें वावर केलो हे जर आमकां पटोवन दिले जाल्यार आम्ही तुझी बाजू आयकपाक तयार असा हीच लोकशाय विरोध केला म्हणून आपली भावना दुखली म्हणून तोंडात जाणट्यांक अपमानित करत ना कुकळे भितर ताजी पुतळो गेलो आणि तो जाळो तो जाळटना सुद्धा ते येलचे तरणाटे आशिले ती जी भास ता। तांकां खबरूच ना उदय बाब कोण म्हणून ताणी उदय बाबा तू पुर्तुगीजाचेर कित्याक बरयना तू औरंगजेबाचेर कित्याक बरयना उदय बाबान वडले घर पोर्तुगेजाचे बरला ह्या मनशाक खबर असा म्हाका खबर ना, ना सो तुमकां अज्ञानी मनीस येता आनी तुम्ही एका गिन्यानी कडेन तोंड घालतात आणि बाजू बाजूला आपणालीच भाशणां ठोकतात तुमच्यो भावना इतल्यो सेन्सिटीव आसात दुसऱ्यांक भावना कितें आतां आता तातून बाय कोणें फेसबुकाचेरूय रिएक्शन देतात बायलांक उबारून व्हेलें भुरग्यांक उबारून व्हेलें म्हण आता हे उदयबाब स्वप्न म्हणा रेफरन्स दिता ती कबलात झाली थंय त्या कबलातीन असा म्हण सांगता तुम्ही चेक करा ना तुम्ही झगडात न्ही सो हे ही गोंयचो संस्कार नी हे गोयकारपण आमी गोयकार या खातीर फामाद न्ही सो गोयचे चित्र बदलू नका गोयकारपण जे हो। तुमी अशे ते बदलू नका विचारांचो फरक सदांच पूण दुसऱ्यांचे विचार आयकप पटना जाले न पट पटना मुन विचारानुस कोटन काढ़ फिर योग का पद पद्धति शिमा दिसता दिस्ता ना जाले हेयर मार्क संघर्षा चांपोक्त्या देव देवरे